ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बापूसाहेब पाटील यांच्याकडील सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या जल्लोषात त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेत सहभागी होण्यासाठी जात असलेल्या मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डे येथील दिंडीचे आगमन झाले. या दिंडी सोहळ्यात पिंपळगाव बसवंत शहरातील शेकडो वारकरी सहभागी झाले होते. प्रारंभी बापूसाहेब पाटील यांच्या कुटुंबाकडून सदर दिंडीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होऊन कीर्तन व हरिनामाचा गजर करण्यात आला.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
निफाड तालुक्याचे आमदार दिलीप बनकर यांनी सदर दिंडीला भेट दिली. त्यावेळी ते देखील हरिनामाच्या गजरात तल्लीन झाले होते.
माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.
या दरम्यान त्यांनी सदर दिंडीला शुभेच्छा दिल्या.
निवृत्तीनाथ महाराजांच्या सर्वच दिंड्या त्या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या सोहळ्यासाठी त्या ठिकाणी पूर्ण जळगावपासून मी बघतो का त्या ठिकाणी दिंड्या निघालेली आहे. संपूर्ण निफाड तालुक्यामधून आज नाशिककडे प्रयाण त्या ठिकाणी दिंड्यांचं चाललं. वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून ही खूप महत्वाची गोष्ट असते. आणि निवृत्तीनाथ महाराजांच्या ज्या दिवशी सोहळा असतो एकादशीच्या दिवशी, त्या दिवशी दरवर्षी न चुकता दर्शनाला त्या ठिकाणी जातो. त्याच पद्धतीने पंढरपूरला सुद्धा ज्या वेळेला माऊलींच्या पालखीमध्ये 4 ते 5 ज्या मोठ्या मोठ्या निवृत्तीनाथ महाराजांची पण त्या ठिकाणी दिंडी असते. तिकडून तुकाराम महाराज असतील, सोपान काका असतील, ज्ञानेश्वर माऊली असेल, त्या दिंड्यांमध्ये मुक्ताबाई 4 ते 5 दिवस आम्ही पायी पायी त्या दिंडीमध्ये कायम गेल्या 15-20 वर्षापासून त्या ठिकाणी चालत असतो. आणि आता सुद्धा खूप योगायोग आहेत. वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून 21व्या शतकाकडे वाटचाल करत असताना हा आपण अशाच पद्धतीने जी वडीलधारी मंडळी आहेत किंवा माझ्या मायमाऊली आहेत, माता भगिनी आहेत, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ही परंपरा राखली. तीच परंपरा इथून पुढच्या काळामध्ये तरुणांनी, जे वडीलधारी मंडळी ज्या पद्धतीने करतात तसे तरुणांनी पण त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. कारण आपल्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आता तुम्ही सांगितलं 30 वर्षापासून ही दिंडी बाबा अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नाचत पण होते, कारण ती एक कला त्यांच्यामध्ये आहे. पूर्वीच्या काळामध्ये कामं कमी होते, परंतु आता कामं सुद्धा शेतीचे वाढले, त्यामुळे प्रत्येक दिंडीमध्ये जाणाऱ्या येणाऱ्यांची संख्या सुद्धा त्या ठिकाणी कमी कमी होत चालली. पण एवढ्या लांब आपल्याला पायी जायचं ही स्वतःची मानसिकता त्या ठिकाणी असते. आणि हा भारत देश बलशाही करण्यासाठी या साधू संतांचा वारसा असेल, वडीलधारी मंडळी असतील किंवा सर्व वारकरी संप्रदायाची संस्कार आणि संस्कृती जतन करण्याची जबाबदारी निश्चित तुमची आणि माझी इथून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी राहणार आहे. त्या दृष्टिकोनातून आज बापू पाटलांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात.
खरोखर वारकऱ्यांचं बापू पाटील खूप मोठे कष्ट असतात. पायी पायी चालायचं, दररोज 25 ते 30 किलोमीटर त्या ठिकाणी चालायचं आणि पुढच्या मार्गक्रमण त्या ठिकाणी करायचं असतं. आपल्याकडेच नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर हे खूप महत्वाचे एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी आपण सर्वजण त्या ठिकाणी जातात. आम्ही सुद्धा निश्चित एकादशीच्या दिवशी महाराज त्या ठिकाणी दर्शनाला निवृत्तीनाथ महाराजांच्या येणार आहोत. आपल्या सर्वांना या निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.